मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाच्या माध्यमातून सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या प्रयत्नाने दोन उद्याने. प्रभाग क्रमांक दहाच्या कार्यक्षम नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर या दोन हजार सतराची महापालिका निवडणूक जिंकल्यानंतर प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. महाराष्ट्र शासनाचे तत्कालीन पर्यटन मंत्री श्री जयकुमार रावल आणि सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर यांचे मित्रत्व आणि स्नेहाचे संबंध होते. या मैत्रीच्या माध्यमातून श्री गणेश बोलकर व माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांनी जयकुमार रावल यांच्या विशेष निधीतून प्रभाग क्रमांक दहा मधील सर्वे नंबर चारशे नव्वद, चारशे चौऱ्याऐंशी, चारशे एकोणनव्वद, एकतीस ऑब्लिक ब, पाचशे बावीस मधील ओपन प्लेसमध्ये उद्याने मंजूर करून घेतले. नामदार जयकुमार रावल यांनी या उद्यानासाठी तब्बल दीड कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या निधीच्या जोरावर प्रभागामध्ये छत्रपती संभाजी महाराज उद्यान आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप उद्यान अशी भव्य दिव्य उद्याने साकार झाली. विशेष म्हणजे पर्यटन विभागाचा कोणताही दर्जा नसताना प्रभागात हा निधी श्री गणेश बोलकर यांच्या माध्यमातून उपलब्ध झाला. पर्यटन मंत्री नामदार जयकुमार रावल आणि श्री गणेश बोलकर यांच्या मैत्रीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहाला मिळालेला दीड कोटी रुपयांचा निधी हा विकासाची गंगा होय. या उद्यानाचा उपयोग हजारो नागरिक घेत आहे. या उद्यानामध्ये जॉगिंग ट्रॅक, ग्रीन जिम अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रभागातील नागरिक सकाळी व्यायामासाठी, योगासने करण्यासाठी या उद्यानाचा वापर करीत आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधील तब्बल एक हजार महिला, पुरुष, युवक, ज्येष्ठ नागरिक या दोन्ही उद्यानांचा वापर करीत आहेत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी वीर शिरोमणी महाराणा प्रताप उद्यानामध्ये ग्रीन जिम नागरिकांसाठी बसवून दिली आहे. प्रभागातील प्रत्येक विकास कामे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत असल्याचे माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांनी सांगितले. या उद्यानांविषयी प्रभागातील नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी रोहित गांगुर्डे, ज्योती विद्यालय पिंपळगाव बहुला इथं मुख्याध्यापक म्हणून काम करत होतो. जसं हे गार्डन सुरू झालं आहे. गेल्या पाच वर्षापासून माझ्यासह अनेक लोक परिसरातले या ठिकाणी गार्डनमध्ये येतात. सकाळी बरोबर सहा वाजेला गार्डन उघडलेलं असतं. गार्डनची स्वच्छता, टापटीप अतिशय व्यवस्थित असते आणि म्हणून सकाळी साधारण शंभर एक लोक आणि संध्याकाळी पण बऱ्याच स्त्रिया असतात. त्यामुळे गार्डनमध्ये ज्या सुविधा आहेत त्या सुविधा, विशेषतः स्वच्छता ही अधिक चांगल्या पद्धतीने असल्यामुळे, लॉन चांगलं असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक इथं येतात, गार्डनचा आनंद घेतात आणि आपल्या आरोग्याची काळजी घेतात. असंच गार्डन जर आपल्या अनेक परिसरात अनेक ठिकाणी असलं तर लोकांच्यासाठी ते आरोग्यदायी पण राहील आणि आपल्या महानगरपालिकेच्या दृष्टीने सुद्धा ती अतिशय गौरवाची बाब असेल. या.
मी भाऊसाहेब गांगुर्डे. हे आपल्या एरियातलं गार्डन आहे, वीर शिरोमणी महाराणा प्रताप गार्डन, लाहोटी नगर, सातपूर. या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट अशी व्यवस्था आहे आणि प्रशस्त गार्डन आहे. आणि आता जे नवीन व्यायामाची जे साधनं लावले अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीचे आहे आणि गार्डनची व्यवस्थासुद्धा चांगली आहे. सकाळ संध्याकाळ मुलं आणि बायका सरासरी आणि सकाळच्या वेळेत हृदयचं बायका या फिरण्यासाठी येतात आणि संध्याकाळच्या वेळेला चार नंतर या साडेचार नंतर बरेचसे लहान मुलं बायका खेळण्यासाठी येतात आणि त्यांना करमणूक साधन आणि व्यवस्था आहे, उत्कृष्ट अशी व्यवस्था आहे. इथले गार्डनचे बाबा ते पण चांगली व्यवस्था ठेवतात आणि कोणी काय अशी टपोरी मुलं किंवा असं काही इसम इथं काय आतापर्यंत काय तशी घटना झाली नाही आणि सगळी व्यवस्था वस्तीतले लोकही चांगले आहेत आणि चांगली सुधारणा आहे तशी.
मी सारिका सुधीर चव्हाण, मी गार्डनच्या जवळच राहते. आमचं गार्डन एकदम छान आहे. अं, हे गार्डनचे जे काका आहेत ना, ते वर्षभर गार्डन एकदम चांगलं ठेवतात. उन्हाळ्यात थोडंसं पाणी कमी पडतं, पण अं, वर्षभर गार्डन हिरवगारच असतं. गार्डनला भरपूर गर्दी असते. सकाळी पण खूप लोक असतात, संध्याकाळी पण असतात. आत्ताच आमच्या गार्डनला ग्रीन जिम पण आलेली आहे आणि आम्हाला हे गार्डन जवळ असल्यामुळे त्याचा खूप फायदा होतो. आम्ही पण सकाळ संध्याकाळी येतो. एकदम छान गार्डन आहे. गार्डन साफसफाई एकदम कंटिन्यू करत असतात. सकाळ संध्याकाळ झाडू मारता.
हे गार्डन अतिशय उत्कृष्ट आहे. सगळ्या वयोवृद्ध माणसांना, ज्येष्ठ नागरिकांना अतिशय चांगल्या प्रकारे इथं व्यायाम करण्याची सोय जी करून दिली महानगरपालिकेने, ते अतिशय चांगली आहे. आणि त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ सारखा वहिवाट इथे या ठिकाणी चालू असतो. लहान मुलं इथं खेळण्यासाठी त्यांना जे साहित्य निर्माण करून दिले, उपलब्ध करून दिले, ते अतिशय चांगलं आहे. आता जे हे नवीन जे आणलेले साहित्य आहे त्याचा सगळेजण उपभोग घेतील याबद्दल मी खरोखरच आनंदी आहे. अतिशय चांगलं उत्कृष्ट कार्य या ठिकाणी पार पडतं आहे. आत्ताच नुकतीच वडपौर्णिमा पण झाली. वडपौर्णिमेला अभूतपूर्व अशी स्त्रियांनी गर्दी केली, चांगल्या प्रकारे उत्कृष्ट पूजा केली, खेळण्याचे साहित्य इथं उपलब्ध आता करून दिलं आहे. त्यामुळे अतिशय चांगलं आहे गार्डन नावारूपास येईल अशी मला आनंद वाटतो.
बोलकर ताईंनी आणि बोलकर साहेबांनी ह्या गार्डनसाठी जे प्रयत्न केले तर ते खूपच चिमुकल्या मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत खूपच छान आहे. इथे गार्डनमध्ये आम्हाला घर शेजारी आहे आणि ऑक्सिजनचे सुद्धा खूपच छान उपलब्ध झालेलं आहे. जे काही सगळं करता आहे तिथे आणि ते सिक्युरिटी जे आहेत गायकवाड बाबा, ते सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी अगदी इतकं व्यवस्थित लक्ष देतात की आपलं म्हणून गार्डन स्वच्छ करायचं लक्ष दिवसभर देतात आणि सगळ्यांसाठी खूपच छान केलेलं आहे. हे जे जिम आणलेलं आहे हे पण खूप छान केलेलं आहे वयोवृद्धांसाठी वगैरे छोट्या मुलांपासून. त्यामुळे ना मुलं मुली इकडे तिकडे आपल्याला बाहेर रोडवर फिरण्यापेक्षा गार्डनमध्ये इथे जे व्यायाम करायचं आहे आणि स्वास्थ्य वाटतं इथे, हे खूपच अप्रतिम केलेलं आहे. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.